साहित्य संमेलन करुत कानबाईन पूजन व माय कानबाईन
थोडं मागे
माय कुंकुनी पूंजिल मायले तांदुईनी आरचिल व माय तांदुईनी आरचिल मायना गया मटाका हार व माय गया मटाका हार मायना गया मटाका हार व माय.
बस रे. मेंबर आहे ना? मा अक्का बी रे बाप. आबू बी शे, ताई बी शे. बटासे राम राम. हा, बरं आहे, तू सांगते ना दादा. अक्कासून पहिले आपण ज्या जागावर बेठे शेतस, ती जागा ज्या राजाना नावनी शे, त्या राजाना जोपर आपण जय जयकार करतस नाही, तोपर्यंत कार्यक्रममा मजा येवा नाही. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. याले म्हणतात अहिराणी. आपली भाषा काय टीव्ही लागेल ना का? आपली भाषा म्हणजे आपली भाषा आहे. व्यासपीठावर जे बठ्ठा मान्यवर उपस्थित आहेत, प्रत्येकनी आपली एक खासियत शे. खरं म्हणजे बठासना नावे जर लेत भेटनो, ते त्यामाच भाषण होईल. आपला स्वागताध्यक्ष जे आहेत त्या बठासना नाव देतीलच, पण एक व्यक्तीनं नाव आठे लेवाशिवाय मनावर राहत नाही. त्या म्हणजे आपला तालुकाना आमदार अनिलदादा पाटील. आज या कार्यक्रमले मंगळग्रह संस्थाननं आमना पडीतून जे काही आमले मदत करता होईनी, जे काही सहकार्य करता होईन, ते आमले करेल शे. तर त्याला ताकद देवासाठी या वरीसले 25 कोटी रुपये जर भेटेल शेतस, ते अनिल दादामुळे भेटेल शेतस.
मागे आपण ऐकलं होतं, खटाखट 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 कोणीतरी बोललं होतं. या 25 कोटी रुपया मुख्यमंत्री साहेबनी या फाईलवर सही करताना फक्त 30 सेकंद शेत. अरे, त्या अनिलची फाईल आहे, पुढे मोकळी कर म्हणे. त्यामुळे एक सभा अनिल दादासाठी जोरदार टाळ्या द्या. आता आकाश पहिले हे पाचवा साहित्य संमेलन जे शे, त्यांना एकदम ठसकामा उद्घाटन होईना असं मी जाहीर करस. मना ड्रेस देखीसन तुम्हाला असं वाटत होईल, याला खुर्ची शे का नाही? खुर्च्या ते गई शे तसं दोन तीन खंडी, पण उभारा गैरा होईल आणता. आणि आई बंडी आईची कोपरी आहे, आई आमना गुलाब बापूनी कोपरी. बापू गया, कोपरी भी ले गया. त्या बापून याद नाही कोपरी घालेले, कारण या जागाले आपण बापून बी नाव द्यायचे. खरं म्हणजे मनासारखा धाकला माणूसले इथला मोठा कार्यक्रमना उद्घाटक बनाईसन तुम्ही जो मान देईल शे, तो देखीसन मी मला मन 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 माझा खुश होई राहिलो. साला म्हणजे साहेब बन गया. अहिराणीले मायबोली म्हणतात. का बरं म्हणतात? पहिले लेकरू जे वये, त्याची दाई, त्याची नर्स जोरमा आवाजीसून सांगे, पोऱ्या वयना हो माय, पोर वयनी हो माय. पहिला शब्द ज्या कानवर पडे मायना, त्या अहिराणीमधून होतात. म्हणीसन त्याले मायबोली म्हणतात. आता पोऱ्या पोर होईनी की कॉंग्रॅच्युलेशन. आता त्या टाइमले जरी तो कॉंग्रॅच्युलेशन बोली ऐकी, ते पुढे काय कॉंग्रॅच्युलेशन म्हणे तो लसन म्हणे पुढे. म्हणीसन आपली मायबोली जी आहे, ते अहिराणी शे. पहिले आपला कानवर जे काही आहे ते अहिराणीमा ये. मला मोठं वाईट वाटत. आपली बट्टासनी मायबोली अहिराणी. तुम्ही देखा, मारवाडी, गुजराती, सिंधी, पंजाबी, मद्रासी, बंगाली, तेलुगू, तामिळ, इरा इरा भेटणार की त्यासनाच भाषा बोलतात. आपले काय जुली जाती सब झाला मला कमीपणा वाटत हो. अरे अहिराणी तर जाऊ द्या, मराठी बोलताना बी कमीपणा वाटत. तुम्ही देखा, मराठी मीडियम शाळा दिनोदिन बंद होई राहणार, इंग्लिश मीडियम शाळा वाढी राहणार. काय गोष्ट आहे? आपले आपला भाषाना अभिमान का वाटत नाही, काहीच मला समजत नाही.
काही लोकसले असं वाटस, अहिराणी म्हणजे काय, नुसतं गाया राहतेस हो. अहिराणी बोलणं म्हणजे काय, आलतं भलतंच राहत. थोडंसं त्यांना मग तथ्य बी शे. आपण देखतो धाकलपणपासूनच तरी सुरुवात होई जास. खास करी खेडागावमा तर 2-3 वरीसना पोऱ्या रास, पोर रास, तो धीरे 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 माय पान जास, माय चुलावर भाकर टाकत रास, बाहेर बाप तमाव चिटतोय रास. माय सांगस, जाय, तुन बापले गाई दी ये. ते गदना वडक शेवड बाहेर जास आणि बापले म्हणस, मायना. आणि मुश्किल बाप ते पोरांना मुकलेस. ते तर ते बैलगाडी हाकलणारा. अरे माणसे तर माणसे, बैलच बी. अरे त्या बैल काय समजा, हे बापतोड शे का काय शे? तू त्याला महाराजा बी बोलना तरी त्याला काही समजावं नाही. थोडंसं गायासनं जे प्रमाण आहे, त्या अहिराणीमा जास्त आहे, असं लोकेसना भ्रम शे. पण त्या गायासमा बी एक प्रकारना सॉफ्टनेस शे. आता माय पोरसले म्हणत, तुले मरी माय खाई. तिला खरंच अर्थ असं वाटत का की आपल्या पोराला मरी माय खायला पाहिजे? ते काय मरी मायना भाऊ नाही का? पण त्यांना मागे ज्या भावना आहेत त्या कोणी समजी लेतच नाही आणि म्हणून अहिराणीबद्दल थोडासा गैरसमज होतो. आपला गाणं जे आहेत पारंपरिक गाणं, त्यासमा बी थोडा बदल व्हायनी गरज शे. काही गाणं फारच सुंदर शेतस, असं ऐकत राहावं असं वाटत. आपल्या लगीनना बी ज्या गाणं आहेत, काही काही गाणं इतला मस्त आहे की असं वाटत, अरे काय भाषा वापरेल, काय गाणं आहे आपलं. पण आपलं काही काही गाणं थोडासा इकडे तिकडे होई जातस. आता लगीनला ज्या गाणं होतस, तुम्ही तर त्या मारवाडी समाजमा ज्या गाणं राहतस ना, त्या गाणासमा नवरदेवनी बडी तारीफ रास. नवरदेव रास. आपण नवरदेव राहणार बाजूमा आणि त्या बापू डोक्यावर धरतो. गाणं काय आपलं? नवरदेवना बा गोळे ये, मोती पैरत पैरत ये. ते का? नवरदेवना बाप घोडे ये. बाई, नवरदेव घोडा भेटत नाही. तो जुना मोटरसायकल रिक्षा दिसावा. मग हे ते एक असा ये, मोती पैरत पैरत ये. अरे त्याला जोरात बघून भेटत नाही. आणि तुम्ही बोलतोस की तो मोती पैरत पैरत ये. थोडासा आपला गाणं, आपला संस्कृती जे आहे, त्यामध्ये जर काही बदल होणार, तर आपली भाषा आखो जास्त चांगली होईल. एक आनंद वाटस मात्र, आपल्याकडला जितला बी आमदार खासदार शेतस, खास करी खानदेशमातला, त्यासले अहिराणीना निश्चितपणे अभिमान शे.
त्या मतदारसंघात खास करीसन ग्रामीण भागमा जो जातस तो अहिराणीमा बोलतस. त्यासनाकडे खास करीसन ग्रामीण भागमातला जो लोक येतस त्यासनाशी सुद्धा त्या अहिराणीमा बोलतस. आतेच भगवान दादांनी सांग, गुलाब बापूनी शपथ सुद्धा अहिराणीमा लिनती. नंबर 2, बापूना अंग येई महेंद्रसिंग बापू, त्यासनी सुद्धा विधिमंडळमा शपथ अहिराणीमा लिनती. ते जो शपथ देणारा अधिकारी होता त्यासनी सांग, ही भाषा राजपत्रित नाही, या भाषेचा उल्लेख आपल्या यादीमध्ये नाही, त्याच्यामुळे ही शपथ गृहीत धरता येणार नाही, कृपया आपण मराठीतून बोला. तर बापू झगडणार. बापूसनी सांग की कोकणी भाषापेक्षा अहिराणी भाषा बोलणारा काही पट जास्त शे, त्याचा उल्लेख नाही, ती भाषा राजपत्रित नाही, तर आमनी भाषा राजपत्रित करा. दुर्दैव असं शे, दोन्ही आज एक बापू देवपान चालना ग्या आणि दुसरा राजकारणामधून बाद हुई ग्या, पण आजपर्यंत अहिराणी भाषा ही राजपत्रित होईनी नाही, ही शासकीय होईनी नाही. आज या निमित्तातून आपण बठ्ठा जण मिळीसन एक अर्ज तयार करा, ठराव करा, लीलाधर पाटील सर, ठराव करा आणि आपला भाषेला असा काही दर्जा द्या की विधिमंडळात सुद्धा आपली भाषा चालायला पाहिजे. मला असं वाटतं की आपली पिढी आणि त्यांना पुढली पिढी फार तर फार अहिराणीमा चाली ती चाली. आईच्या ते मोबाईलनी पिढी ही नाही, आई काय केली काही माहित नाही. पण या निमित्तातून म्हणे हात जोडीसन एकच विनंती शे बठ्ठासले, काय बी करा, अहिराणी जित्ती ठेवा. काय बी करा, अहिराणी जित्ती ठेवा. आपला पोरेसले अहिराणी शिकाळा, त्यासनी इंग्रजी जरूर शिकाळा, इंग्रजी बी लागावे, पण अहिराणी बी शिकाळा आणि आपली भाषा जित्ती ठेवा. आज आपला नवा सवा दिन शे, या नवा सवा दिनना तुमले बठ्ठासले मी शुभेच्छा देस. तुमले आयुष्यामा गहरा आनंद भेटो आणि तुमना आतुरी अहिराणीनी गहिरी सेवा करो. मला आपण छोटासा माणूस उद्घाटक कर, त्याबद्दल मी बठ्ठासना गहरा आभारी शे. धन्यवाद.
धन्यवाद दादा. मी फक्त सांगत होतो, मला एक करायचे, दुसरं बोला.
एक किस्सा सांगा, कोर्टामा ॲडव्होकेट साहेब, आत्मकथा चौकशी करत जात. तेवढे तो प्रश्न उत्तर देताना इतका खोटं बोले.